नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, आज या देशाचा सैनिक मार सरकार जोरजोऱ्यानं आवाज देऊन सांगते, जय जवान जय किसान जय विज्ञान. पण खरंच या देशात जय जवान जय किसानाची वा वा होते का? का त्याच्या वाट्याले अवहेलनाच आले आहे? किसान तर फरफटत चालला, त्याच्या मालाले भाव भेटून नाही राहिले, तो आत्महत्या करून राहिला. पण एखाद्या सीमेवर एखाद्या गोरगरिबाचं पोरगं या देशाची रक्षा करत असन आणि त्याच्या वाट्याले जर आंदोलन करायची पायी मुंबईला जाऊन येत असन तर याच्यापेक्षा लाजीरवाणी परिस्थिती या देशासाठी नाही. म्हणून या देशाची व्यवस्था कुठंतरी बदलवली पाहिजे असं सध्या मले वाटून राहिलं. कारण यूट्यूब पाहणारे आणि टीव्हीवर जे काही लोक न्यूज पाहून राहिले त्या साऱ्या लोकायले एक नाव माहीत पडलं असन, चंदू चव्हाण. यायचा मले 2-2.5 वर्षाच्या अगोदर, 2 वर्षाच्या अगोदरच फोन आला होता का सर माझ्यासोबत अशी परिस्थिती झाली आहे. ठीक आहे, पण आता ते मुंबईले लेकराले घेऊन गेले. एक लहानसं लेकरू आहे, बायको आहे, 12 लाखाचं कर्ज आहे आणि फक्त चुकून पाकिस्तानच्या हद्दीत गेले म्हणून त्याले टॉर्चर करून कोर्ट मार्शल करून पदावरून काढण्यात आलं. त्यासाठी 4-5 कारणं दाखवले का हे न सांगता सुट्टीवर गेले, हे एकव्या नशेत सापडले, असे अनेक कारणं देऊन त्याले पदावरून काढलं. बरं, पदावरून काढलं तर काढलं, अरे पण तो एखाद्या शेतकऱ्याचा गोरगरीब घरचा पोरगा आहे, त्याच्या हातानं चुकी झाली, सर्जिकल स्ट्राईक झालं, त्याच्या दुसऱ्या दिवशी तो चुकून पाकिस्तानच्या बॉर्डरमध्ये गेला असन किंवा असं वाटलं असन त्याला का सर्जिकल स्ट्राईक केली, आपणच पाकिस्तानचं सैनिक मारून यावं. ठीक आहे, त्याले का वाटलं किंवा तो चुकून गेला. कितीतरी लोक गुन्हे करतात आणि राजकारणी लोक सर्रास त्याले पाठबळ देते. ठीक आहे, तुम्ही त्याले पाठीशी घालता, एका पाकिस्तानची हद्द चुकून क्रॉस केलेल्या सैनिकाच्या पाठीशी तुम्ही उभे राहत नाही, त्याले न्याय देत नाही. त्यांना न्याय मागायला कुठून जायचं? हा, त्यांना कुठून कर्ज फेडायचं? त्यांना ठीक आहे, बायकोले लेकराले पोसायचं कसं, पोराचं शिक्षण कसं करायचं कसं, त्याची तुम्ही पेन्शन काढून टाकली. त्याले महाराष्ट्रात नाही भारतात कोणत्याच नोकरीवर कोणीच घेऊ नाही शकत अशी नामुष्की त्याच्या पाठीवर आणली. ठीक आहे, त्याचा गुन्हा का आहे एवढं मला सांगा. हा, तो म्हणते का पाकिस्तानातून ठीक आहे सीमा हैदर सारखी एखादी बाई 5-6 लेकरं घेऊन येते, तिले ठीक आहे पबजी का त्या कोणत्या गेमवर प्रेम होते आणि ते भारतात प्रेमाखातीर येते, तिले सरकार नागरिकत्व देते, ठीक आहे, तिले सरकार नोकरी द्यासाठी तयार आहे, पण मले काऊन नाही, मी त्या देशाची रक्षा केली.
मग मी आतंकवादी होय का, असा प्रश्न विचारते. कोण? चंदू चव्हाण. या देशाचा एक सामान्य सैनिक चुकून पाकिस्तानच्या हद्दीत गेला, 3 महिने 20 दिवस पाकिस्तानच्या हद्दीत राहिला. पाकिस्तानच्या सैनिकानं त्याच्या डोळ्यावर पट्टी बांधली, त्याच्या हाताले, ठीक आहे, इंजेक्शन टोचले, त्याच्या शरीरावर इंजेक्शन टोचले, त्याले भूल देऊन ठेवलं, त्याले जसं मारता येईल तसं मारलं. पण त्याचा जो भाऊ होता तो सुद्धा आर्मीत होता. आपला भाऊ लापता झाला असं त्याला जेव्हा माहीत पडलं तर त्यानं होम मिनिस्ट्रीसोबत संपर्क करून कोण्या हालतीत आपल्या भावाला आणण्याची, ठीक आहे, प्रक्रिया चालू केली. त्याच्या भाऊ मिलिटरीत होता म्हणून त्याला ते सगळी प्रक्रिया माहीत होती. त्यानं आपल्या भावाले एनी how चुकून भटकला हे परराष्ट्र मंत्रालयानं आणि भारताच्या संरक्षण मंत्रालयानं पटवून दिलं, त्याला आणलं. आणल्याच्या नंतर मात्र त्याले, ठीक आहे, त्याले सावत्र भावासारखी वागणूक इंडियन आर्मीतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आणि त्याच्यासोबत नुसता छळ केला. त्याले जबरदस्तीनं पदावरून काढलं, नोकरीतून काढलं आणि आता त्याले या देशात कुठंच नोकरी भेटू नाही शकत अशी त्याची अवस्था करून ठेवली. आणि सोबतच त्याचं पेन्शन बी काढून घेतलं. ठीक आहे, त्याले तर आर्मीत घेत नाही पण त्याला पेन्शन देत नाही आणि कुठं नोकरीवर लावून घ्यायला तयार नाही. तर त्यानं जगाचं कसं, त्यानं कर्जाचे पैसे फेडायचे कसे, हा प्रश्न आहे. या भारताच्या सैनिकाले जिथं जय जवान जय किसानचा आपण नारा देतो, अशा एका स्वराज्याच्या मावळ्याले, अशा एका या देशाच्या सैनिकाले न्याय या देशातल्या पंतप्रधानांनी नरेंद्र मोदी आणि या देशातल्या मुख्यमंत्र्यांनी, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ, ठीक आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या या गोरगरीब चंदू चव्हाण एका, ठीक आहे, मिलिटरी मॅनला न्याय द्यायला पाहिजे. जर असा संदेश देशात जात असाल का एखाद्या मिलिटरी मॅनले, ठीक आहे, तुम्ही अशी वागणूक देत आहे, तर याच्यानंतर गोरगरिबाचे पोरं आर्मीमध्ये भरती होणार नाही, देशाच्या रक्षणासाठी जाणार नाही. खरंच तुम्हाला असं वाटते का ही व्यवस्था कुठंतरी बदलली पाहिजे, तर याला, ठीक आहे, चंदू चव्हाण या सैनिकाले न्याय भेटायला पाहिजे. ठीक आहे, जर तुम्ही, ठीक आहे, आपलं विमान तिकडं घेऊन पडलेल्या वैमानिकाले भारतात मोठं जंगी स्वागत करून आमंत्रित करत असान, बोलावत असान, ठीक आहे, तर चुकून भटकलेल्या पाकिस्तानात गेलेल्या एखाद्या साधारण सैनिकाले तुम्ही नोकरी काऊन देत नाही, नाही का? विंग कमांडर अभिनंदन होते, त्याचं स्वागत केलंच होतं, ठीक आहे. त्याचे साधे साधे प्रश्न आहे का, त्याले जर तुम्ही हे करत आहे तर 1950च्या आर्मी ॲक्ट अंतर्गत मला पदावरून तुम्ही काढलं. हा ॲक्ट ब्रिटिशांच्या काळात आहे, भारत स्वातंत्र्य झाला, याच्यात कुठंतरी बदल करायला पाहिजे. ठीक आहे, ह्या अशा लेकराले घेऊन बिचारा सैनिक मुंबईच्या रस्त्या रस्त्यावर आंदोलन करत आहे आणि ठीक आहे, म्हणजे ठीक आहे, इथं पहा, तो 29 सप्टेंबरले पाकिस्तानच्या हद्दी सर्जिकल स्ट्राईकच्या दुसऱ्या दिवशी चालला गेला. ठीक आहे, माहीत पडलं 21 जानेवारी, ठीक आहे, 2017ले 3 महिने 20 दिवस तिथं घालून त्याले पाकिस्तानच्या सैनिकांना आपल्या हवाले केलं. ठीक आहे, आणि 6 ऑक्टोबर 2021ले त्याले इंडियन आर्मीच्या पदावरून काढलं. ठीक आहे, धुळे इथला रहिवासी आहे. ठीक आहे, आता लक्ष द्या, आता ते जेव्हा सोडून आला तेव्हा त्यावेळेसचे फोटो आहे, त्याच्या बोटाले पहा इंजेक्शन घेऊन टोचली आहे. ठीक आहे, जेव्हा सुटून आले तेव्हा त्याचं जंगी स्वागत केलं गावातल्या लोकांनी, कारण तो पाकिस्तानच्या हद्दीत होता. पण त्याच्यानंतर त्याच्या वाट्याले मात्र काटेच आले. ठीक आहे, फुलं आले नाही आणि त्याचा संघर्षाचा प्रवास अजूनही संपलेला नाही. त्याले आता डिटेन केलं होतं, ठीक आहे, मुंबईच्या पोलिसांनी. मी एवढीच कळकळीची विनंती करतो या देशाच्या पंतप्रधानाले आणि मुख्यमंत्र्याले, काही व्यवस्था बदलवा आणि आमच्या एका सैनिकाला न्याय द्या. शेतकऱ्याला तर न्याय देऊ नाही शकत, तो गैरफास घेऊन मरून राहिला. या एका सामान्य घरच्या, ठीक आहे, गरीब घरच्या, ज्याचे आईवडील लहानपणी वारले, ठीक आहे, जो ठीक आहे अभ्यास करून इंडियन आर्मीमध्ये लागला, मेहनत करून इंडियन आर्मीमध्ये लागला, आज त्याचे पोरं लेकरं बायको उघड्यावर आली आहे, 12 लाखाचं कर्ज आहे, अनेक बँकेचे हप्ते भरायचे आहे. मी पाया पडून विनंती करतो का त्याले कुठंतरी नोकरीवर घ्या आणि त्याला न्याय द्या. तो एका नोकरीच्या अपेक्षेत तुमच्या समोर तुमच्या दाट्यात आंदोलन करून राहिला. म्हणून शासनाला कळकळीची विनंती का एका, ठीक आहे, सीमेवर रक्षण करणाऱ्या भारतीय सैनिकाला न्याय द्यावा. ठीक आहे, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.